नमस्कार मित्रांनो, मराठी गणित स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 100 अंक मराठीतून कसे वाचन करायचे ते पाहिले होते. कारण बऱ्याच वेळा इंग्रजी माध्यमातील मुलांना मराठीमधून पाढे पाठ होतात किंवा इंग्रजीमधून 1 ते 100पर्यंत अंक लिहिता येतात, परंतु मराठीमधून लिहिता येत नाही. त्यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीनं आज आपण बे ते 10पर्यंत पाढे पाहणार आहोत. तर आपण चला सुरुवात करूया. बेचा पाढा. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे सक्क 12, बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. आता सुरू करूया तीनचा पाढा. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चोक 12, तीना पाची 15, तीन सक्क 18, तीना सात 21, तीना आठ 24, तीन नव्वे 27, तीन दहा 30. आता आपण पाहूया चारचा पाढा. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक 12, चारी चोक 16, चारा पंचे 20, चार सक्क 24, चारा सात 28, चारा आठ 32, चार नव्वे 36, चार दहा 40. आत्ता आपण पाहूया पाचचा टेबल, सगळ्यात सोपा. पाच एके पाच, पाच दोन्ही 10, पाच त्रिक 15, पाच चोक 20, पाचा पाचा 25, पाच संक 30, पाचा सात 35, पंचे आठे 40, पाच नव्वे 45, पाच दहा 50.
आता पाहूया सहाचा पाढा. सहा एके सहा, साहीन दोन्ही 12, साहीन त्रिक 18, साहीन चोक 24, साया पंचे 30, साय साय 36, साई सात 42, साही आठ 48, साही नऊ 54, साय धाय 60. सात एके सात, सात दोन्ही 14, सात त्रिक 21, सात चोक 28, साता पाचा 35, सात सकून 42, साती साती 49, साती आठी 56, सात नव्वे 63, सात धाय 70. आता पाहूया आपण आठचा पाढा. आठ एके आठ, आठ दोन्ही 16, आठ त्रिक 24, आठ चोक 32, आठा पंचे 40, आठ सक्क 48, आठी साती 56, आठी आठी 64, आठ नव्वे 72, आठ दहा 80. आता पाहूया आपण नऊचा पाढा. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही 18, नऊ त्रिक 27, नऊ चोक 36, नवा पाच 45, नऊ सक्क 54, नवा सात 63, नवा आठ 72, नवी नवी 81, नऊ दहा 90. आता पाहूया दहाचा पाढा, सगळ्यात सोपा. दहा एके दहा, दहा दोन्ही 20, दहा त्रिक 30, दहा चोक 40, दहा पाच 50, दहा सक्क 60, दहा सत्त 70, दहा आठ 80, दहा नऊ 90, दहा दहा 100. कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आहेत की नाही सगळ्यात सोप्या पद्धतीनं मराठीमधून पाढे. धन्यवाद.